आता आम्ही चाललोय फिरत फिरत, इतकं लांब येऊन गेलो आम्ही की आमची कुळदेवत आहे इकडे, तिथे चाललोय आम्ही. तुम्हाला दाखवते जाताना रस्ता खूप छान आहे. ॲक्च्युली गाडी जाते तिथपर्यंत, पण पाणी पावसाचं जात नाही, कारण की शेतातून जायचं असतं, त्याच्यामुळे गाडी जाणार नाही तिथपर्यंत, म्हणून आम्ही पायीच निघालो. चला, हे बघा असं असं सगळा रस्ता आहे हा. ही बघ ही नदी, नदीच्या काठी गाव आहे, देवी आणि असा रस्ता आहे. कळत असेल पाणी, हे बघा शेतात पूर्ण पाणी भरलं. इकडे खूप जास्त पाऊस होतो ह्या भागामध्ये. हे बघा रस्त्यामध्ये पाणी. खूपच पाणी.
हा, मला खूप मजा येते. मला असं पावसात ओलं व्हायला, पावसात जायला खूप आवडतं. मला ॲक्च्युली पावसाळाच खूप आवडतो. सगळ्या ऋतूंमध्ये सगळ्यात जास्त आवडतो मला तो पावसाळा. आणि पावसाळ्यात असं फिरायला मला खूप छान वाटतं. चिखल आहे, पाणी आहे, वरतून पाऊस येतोय, सगळ्याच गोष्टी. हे बघ, माझ्या पायांना कसं चिखल लागलाय. पूर्ण पूर्ण चिखलामध्ये माझे पाय भरले. गाई पण बिचाऱ्या चरायला निघाले पावसाचे. हिरवं हिरवं ताजं ताजं गवत. बाबा.
हा हा, बरा.
बाय. इकडे वॉटरफॉल आहे मग देवीच्या बाजूला. तर बघ, दिसत असं तुम्हाला, खळखळतं पाणी वाहतं एकदम पूर आल्यासारखं. हे बघा, सारखं डोकामध्ये येते. हो ना, केवढी प्रेशरने पाणी चाललंय तिथं, खळखळ खळ. असं पाणी खाली नदीला भेटते. इथून असं शेतातून येतं मस्तपैकी. तुम्ही पाण्याला फोर्स बघितला का? आमचं मंदिराचा देवीचा कळस आणि हे उफनती नदी. बापरे, भयंकर पाऊस आहे, पण खूप सुंदर क्लायमेट आहे, खूप जास्त. हे बघा, हे कसलं सुंदर, अप्रतिम, एकदम अप्रतिम. आणि ही आमची देवी. हा, कधीच आलो नाही आपण. मी तर चप्पल काढते, पाय सटकतो मग. आणि हे बघा, सगळीकडून पाणी आहे. अरे वा, खूप वर्ष झाले आम्ही आलो नाही. ॲक्च्युली म्हणजे माझे सासरे वारले, त्याच्यानंतर आमचं येणंच नाही झालं इकडे देवीला. नंतर माझे जेठ वारले. आणि आमची देवी, मंदिर छोटस. हो ना, छान केले.
पहिले इथे कोबा होता, आता स्टाईल बसवली वाटतं.
तुझं प्यायचं पाणी येतं.
तिथे हे बघ, हे बघ पाणी. आणि हे असं, आणि इकडे हा ऍक्च्युली वॉटरफॉल आहे तो, म्हणून तेवढा फोर्सने वाहत मंदिर. पाऊस थांबला जाताना. आता आता आम्ही चाललोय. ओ, जांभूळ तोडा ना मग. हे काय
इकडे लागलेले.
एवढं खाली पडलेले, तोडा ना. हे काय? हे बघ, हे बघ, हे बघ इथे. हे काय? थंडी वाजायला लागली. एवढ्या पावसामध्ये चहा तर पाहिजेच पाहिजे, गरम गरम चहाशिवाय मजा. चहा, पाऊस, भजी. भजी नाही पण यांच्याकडे, आणि आज उपवास पण आहे, कसली भजी, फक्त चहा.